नमस्कार मित्रांनो, ALFAAZ TIMES आपले स्वागत आहे. मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना संस्थापक अध्यक्ष. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी राज्य परिवहन आयुक्त कार्यालय यांच्यामार्फत सात मे दोन हजार चोवीस रोजी रिक्षा पासिंग बाबत एक नवीन नोटिफिकेशन जारी करण्यात आलं आणि त्यामागे उद्देश होता की मुंबई हायकोर्टाने रिक्षा पासिंग बाबतची याचिका फेटाळली आणि ती याचिका फेटाळताना आम्हा सर्व रिक्षा चालकांवर यांनी अन्याय केलेला आहे. तर आपण जाणून घेऊ घेऊया आपल्या संघटनेचे, आझाद रिक्षा चालक संघटनेचे काय मत आहे याबाबत आणि आझाद रिक्षा चालक संघटनेचे रिक्षा चालक सभासद यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया.
गायकवाड, माझं नाव मनोज विजय गायकवाड. माझ्या गाडीला पंधरा हजार फाईन आहे. कमवू का घरी तुम्हाला देऊ? खायचं काय आम्ही? हा, त्यापेक्षा आमच्या समध्यांच्या गाड्या तुम्ही घ्या आणि तुम्हालाच राहू द्या आणि ऐश करून टाका तुम्ही, कमवून राहू द्या तुम्हालाच. आमचं घर चालवा येऊन. हा, चार चार पा बारा बारा जण घर राहायला खायला आहे, खायचं का तुम्हाला द्यायच बसायचं? असा नियम तर तुम्हालाच राहू द्या, आम्हाला कशाला द्यायचं आहे? हा.
माझे नाव शोएब खान. मी आझाद रिक्षा संघ संघटनाचा एक सभासद आहे. तर हे जे यांनी नियम लागू केले आहे, पहिली गोष्ट ही आहे का दोन हजार सोळापासून जे परमिट चालू झाले ते परमिट तर यांनी बंद नाही केले, उलट परमिट चालू आहे आणि रिक्षा एवढ्या वाढलेल्या आहे की सगळ्यांचा धंदा वाटून गेलेला आहे. लोकांना इकडे खायला पैसे नाही घरात, तर ते पैसे कुठून आणायचे आहेत? चला, यांचा कर्ज होता, कर्जाने काय गाडी काढली आहे, ते कर्ज फेडता फेडता नाकी नऊ आले, लॉकडाऊन आला. आता कर्ज फेडायचं का हे दंड भरत बसायचं आणि कमवायचं कोणासाठी? आम्ही कमवून का सरकारला सरकारसाठी कमवतोय का आमच्यासाठी कमवतोय? हे एक गोष्ट आहे. हे कायदा एकदम बेकायदेशीर आहे आणि हे मान्य नाही आम्हाला. हे एकदम रद्दच करा, कोणती पण गाडी असो, कायदाच रद्द करा, हे याचा निषेध करतो मी.
तर पूर्वी शासनाचा असा नियम नव्हता, आता नियम नवीन नियम निघाला आहे. त्यामुळं आर्थिक रिक्षावाल्याची परिस्थिती फार बेकार आहे. त्यामुळं आता एकटा कमवणारा म्हटल्यानंतर सगळ्यांचं परिस्थिती बेकार असते ना, त्यामुळं अवघड आहे फार.
प्रथम माझं नाव रमेश अर्जुन वाघमारे. मी एवढंच बोलत आहे बोलत आहे की जे नियम लागू केलेला आहे ते पंधरा वर्षाच्या पुढील रिक्षावाले वाल्यांचे त्याच्यावरही ते पन्नास रुपये दंड, तर त्याच्या आतले जे रिक्षावाले आहेत, जे सुरुवातीचे मॉडेल आहेत, स्टार्टिंगचे मॉडेल आहेत, पहिले मॉडेल काढलेले आहेत, त्यांच्यावर हे आ दंड त्यात उल्लेख काहीच नाही आहे. तर मग ही दंड कुणासाठी दंड आहे?
मी फिरोज खान, एक रिक्षा चालक म्हणून जवळपास तीस वर्ष रिक्षा चालवत आहे आणि हा जो नियम आज मी ऐकला आहे, माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असं नियम आणि कायदे लागू केलेले गेलेले आहेत. हे अन्यायकारक निर्णय परिवहन विभागाने आणि परिवहन मंत्रालयाने ह्या गोष्टीवर विचार करावा, फेरविचार करावा आणि या नियमाचं या नियम बंद करून परत मागे घ्यावं, ही अशी विनंती मी त्यांना करतो. धन्यवाद.
मी भवानीपेठमध्ये असतो आणि आपलं रिक्षाचं जे च चलन जे आहे पन्नास रुपये दंड हा लवकरात लवकर मागे घेण्यात यावा ही विनंती करतो. कारण का माहिती का, आत्ता सध्याच्या घडीला जे जेवढ्या पण रिक्षावाल्यांवरती जे दंड लागू झालेले आहेत, ज्यांनी ज्यांनी एक वर्ष दोन वर्ष झाले की पासिंग केलेले नाही आहेत, तेवढ्या दंडामध्ये त्यांची नवीन रिक्षा येऊ शकते, एवढा दंड आकारण्यात येत आहे. लवकरात लवकर रिक्षा मा- काय ते फाईन मागं घ्यावा एवढी विनंती करतो. धन्यवाद.
माझं नाव सलीम मुल्ला, मी एक रिक्षा चालक आहे. मी सर्वप्रथम शासनाचा जाहीर निषेध करतो की शासनाने आज रिक्षावाल्यावरती जो निक- पन्नास रुपये दंडाचा जो हा कर लावलेला आहे, तर जुलमी कर म्हणता येईल याला, की रिक्षावाल्याची रिक्षा चाळीस हजाराची आणि एक लाख रुपये दंड. रिक्षा सरकारला काय वाटतं का जाहीरपणे की आपण काय करतोय काय नाही आणि कोणासाठी करतोय? आणि नितीन गडकरी साहेब, तुम्ही आज वाहतूक सेना अध्यक्ष आहात पाहिजे परिवहन विभागाचे, तुम्ही कधी रिक्षामध्ये एखादे बसा, त्या रिक्षावाल्याचं मनोगत जाणा.
परिवहन मंत्री.
तो रिक्षावाला आपलं त्या पाठीमागं जे कुटुंब चालवत असतो, त्याचा मुलगा त्याची मुलगी, परिस्थिती बघा. अगर त्याजवळ जर पैसे असते तर त्याने वेळेत पासिंग केली असती. त्याकडे पैसे नाहीत म्हणून तो पासिंग लेट करतोय आणि म्हणून तो विचार करतोय बाबा मी आता नाही उद्या करतो परवा करतो, म्हणून तो महिना दोन महिने लेट होतो. आज दोन महिने लेट की वीस हजार दंड, हे काय बरोबर नाही. मी शासनाचा जाहीर निषेध करतो आणि हा दंड माफ करावा किंवा हा दंड नाकारण्यात न यावा अशी शासनाला विनंती करतो.
लॉकडाऊनमध्ये बँकेने थकल्यामुळं, बँकचं दंड थ- द- बँकेचे हप्ते थकल्यामुळं माझी रिक्षा बँकेने ओढून गेल घेऊन गेलते आणि त्यानंतर मी बँकेचे पैसे भरून मी रिक्षा आणलेली आहे. आता रिक्षाचे जे पासिंग नाही झाल्यामुळं माझी गाडीचे दंड आहे, आता त्याला दोन वर्षे दंड आहे. दोन वर्ष दंड मी भरू शक ब- भरू शकत नाही आहे, कारण माझं बँकेचं बँकेचं द बँकेचं सोडून आणलो आहे आणि आता दंड भरून मला सोडता येत नाही, कारण माझं आता कमरेचं ऑपरेशन आहे, कमरेचं ऑपरेशन करायचं आहे.
तुम्हाला काय त्रास?
त्या ऑपरेशनमुळं मला आता एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये भरायचं आहे मला. आता मी हे पैसे ब- कुठून आणू आणि हे शासनाला आता हे दंड कुठनं, रिक्षातनं रिक्षाला दंड कुठनं भरू? हे शासनाने नियम ने- शासनाने जे नियम लावलेले आहे ते नि- नियम माघारी घ्यावं, हे न्या- शासनाला माझी विनंती आहे फक्त.
नमस्ते, मेरा नाम यूसुफ खान है। मैं कैंप में रहता हूँ। मेरे पास गाड़ी थी, एक टी वी एस गाड़ी, तो वो गाड़ी मेरे ड्राइवर के पास थी। मेरी तबीयत खराब थी तभी लॉकडाउन में मैंने ड्राइवर को दिया था। वो ड्राइवर गाड़ी लेके भाग गया बिजनौर को वो टाइम पे। तो उसके बाद में वो गाड़ी कैसा वैसा करके लाया, उसने हफ्ता नहीं भरा, तो मैं हफ्ता नहीं भर सका बैंक को। तो बैंक वाले ने मेरी गाड़ी, मेरा अकाउंट ब्लॉक कर डाले, मेरा सब सीज कर डाले, पूरी सब कुछ सीज कर डाला। वो पीरियड में मेरी वाइफ भी गुजर गई
और आज की तारीख में आपको कितना पैसा भरने के लिए बोल रहे हैं?
और आज की तारीख में मेरे को दो लाख पैंसठ हजार रुपये भरने को बोल रहे।
और आपने कर्जा कितना लिया था?
और मेरी कर मेरे एक लाख सत्तर हजार का कर्जा था,
और उसमें अभी तक आपने कितना पैसा फेड़ा है?
अस्सी हजार रुपये मैंने फेर चुका हूँ लॉकडाउन के पहले. उसके बाद में मैंने अभी तक मतलब हफ्ता फेरा नहीं, क्योंकि मैं एकदम सीरियस कंडीशन में था. मेरी भी तबीयत इतनी खराब है, मैं अभी गाड़ी पे भी नहीं जा सकता, ऐसा है. मेरे पूरे हार्ट का पेशेंट है मैं, मेरी किडनी फेल है मेरी, मैं वो बहुत परेशान हो गया साहब. और ये सब नया रूल निकाले आप लोग, तो हम लोग तो मर जाएंगे गरीब लोग, हम लोग क्या आत्महत्या करने का क्या साहब बताओ आप.
परिवहन मंत्री गडकरी साहेब तसेच महाराष्ट्र शासन व प्रशासन, विशेषतः राज्य परिवहन आयुक्त कार्यालय भीमनवार साहेब परिवहन आयुक्त, उपआयुक्त जे बी पाटील साहेब आणि ज्या परिवहन आयुक्त यांचे पत्रावर सही केलेले ते कोठावळे साहेब यांना सुद्धा विनंती आहे की आपण हे रिक्षा चालकांची अवस्था, परिस्थिती, समस्या, अडचणी या सर्व आता तुम्ही पाहिलेल्या आहेत आणि तुम्ही जो हा निर्णय दिलेला हा निर्णय चुकीचा आहे, तर तुम्ही हा निर्णय त्वरित मागे घ्यावा अशी आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे पुण्यातून तसेच महाराष्ट्रातून सर्व रिक्षा संघटना व वाहतूक संघटना, वाहतूक संघटना महासंघ, पुणे रिक्षा चालक संघटना संयुक्त कृती समिती या सर्वांतर्फे या नियमाचा, या अटीचा, या कायद्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो व सदर कायदा सरकारने प्रशासन प्रशासनाने लवकरात लवकर मागे घ्यावा अशी आपणास विनंती करतो. अन्यथा लवकरच आपल्याला जन आक्रोशाच्या याच्यामध्ये तुम्हाला मोठं आंदोलनला सामोरं जावं लागेल, नाही तर किमान शेकडो नाही तर हजारो रिक्षाचालक आत्महत्या सुद्धा करतील आणि या, याला जबाबदार फक्त आणि फक्त आपण राहणार आहात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.